नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्य भूगोल या ठिकाणी दोनशे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत आणि यापूर्वी आपण जवळपास शंभर प्रश्न घेतलेले आहेत आणि आज आपण या व्हिडिओमध्ये शंभर प्रश्न घेत आहोत. असे दोन व्हिडिओंची सिरीज आपण केलेली आहे. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत आणि मुख्यतः लक्षात ठेवा, जे महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे त्याचं भूगोल जे आहे पाचवी ते बारावी त्या विषयातील सर्वात इम्पॉर्टंट हे प्रश्न आहेत. आपल्याला पूर्णपणे भूगोलाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळून जाईल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, हिमरूशालीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला छत्रपती संभाजीनगर पोलीस भरतीसाठी खूप वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पहा, हिमरूशालीसाठी खालीलपैकी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर छत्रपती संभाजीनगर यामध्ये सर्वात जास्त हिमरूशाली जास्त ज्या आहेत त्या विकल्या जातात किंवा उत्पादन घेतलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे म्हणजेच एकशे दोन आहे, संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे किंवा त्याचं जे ऑफिस आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर पुणे या ठिकाणी आहे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळाचं ऑफिस. ऑप्शन क्रमांक एक पुणे आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बीड जिल्ह्यातील खालीलपैकी कोणते ठिकाण धाकटी पंढरी या नावाने ओळखले जाते? बीड जिल्ह्यातील धाकटी पंढरी हे जे आहे हे कोणत्या ठिकाणाला ओळखलं जातं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर नारायणगडाला म्हटलं जातं पहा धाकटी पंढरी. पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकशे चार आहे, शेतीची अवजारे व ऑइल्स इंजिन्स यासाठी प्रसिद्ध असणारे किर्लोस्करवाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? या ठिकाणी अजून एक प्रश्न आपल्याला असा विचारला होता की किर्लोस्करवाडी हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर त्या ठिकाणी शेतीची अवजारे आणि ऑइल इंजिन्स हे जे आहेत यांचं उत्पादन जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि त्यासाठी प्रसिद्ध आहे किर्लोस्करवाडी. तर ही किर्लोस्करवाडी जी आहे तर ही सांगली या जिल्ह्यामध्ये असणारी फॅक्टरी आहे किंवा एक गाव आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? भारताचे नारंगी शहर, लक्षात ठेवा, नारंगी म्हटल्याच्या नंतर आपल्याला लक्षात यायला पाहिजे संत्री, मोसंबी, नारंगी हे जे आहेत हे असं जर विचारलं तर आपल्याला नागपूर आपलं योग्य उत्तर होणार आहे. तर नागपूर या शहराला महाराष्ट्रातील असं हे ठिकाण आहे नागपूर, याला भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक आहे यानंतरचा, खालीलपैकी कोणते शहर कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसलेलं आहे? कोणत्या दोन नद्या आहेत? तर कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसलेलं शहर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नरसोबाची वाडी जी आहे ही कृष्णा आणि पंचगंगा नद्याच्या संगमावरती आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकशे सात आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी सांगितली होती? मित्रांनो यावर आपल्याला जवळपास आठ वेळापेक्षा जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्ञानेश्वरी जी आहे ती कोणत्या ठिकाणी सांगितलेली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर नेवासे हे जे ठिकाण आहे या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली होती. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी डॅश किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात जुना किल्ला म्हणून ओळखला जातो. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात जुना किल्ला कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पन्हाळा हा जो किल्ला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, यावर सुद्धा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता. पन्हाळा हा जो किल्ला आहे हा महाराष्ट्रातील सर्वात जुना किल्ला म्हणून ओळखला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला महाराष्ट्रात प्रथमच स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे? पोलीस भरतीसाठी आपण म्हणू शकतो की हा टेक्निकल प्रश्न असणार आहे. स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून कोणता जिल्हा जाहीर करण्यात आला आहे? प्रथमच म्हणजे पहिल्यांदाच. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर सातारा हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रातील असा पहिला जिल्हा आहे किंवा या जिल्ह्याला पहिल्यांदाच स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्याजवळ वसलेल्या फुलांच्या दरीचे नाव काय आहे? मित्रांनो यावर प्रश्न ज्यावेळेस आपण सातारा जिल्हा विशेष प्रश्न घेतो त्यामध्ये हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्याजवळ जी फुलांची एक दरी आहे तर त्या दरीचं नाव काय आहे? तर ती आहे पहा भांबवली दरी. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, आपल्याला काय विचारलंय की जे साडेतीन शक्तिपीठ आहे त्यापैकी जे अर्धपीठ आहे, जे तीन पीठ आणि पुढचं जे अर्धपीठ आहे तर हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणतं ठिकाण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर जी सप्तशृंगी माता आहे तर ही साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ म्हणून ओळखली जाते. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होते? स्थलांतराचा प्रश्न जो आहे मित्रांनो यावरती आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
खालीलपैकी असे कोणते राज्य आहेत की त्या राज्यामधून जे लोक आहेत ते कामानिमित्त महाराष्ट्र राज्यामध्ये जास्त प्रमाणात येतात? आणि हा जो आकडा आहे दोन हजार एक आणि दोन हजार अकरा या ज्या दहा वर्ष आहेत यामध्ये जवळपास वीस टक्क्यापेक्षा जास्तने वाढलेला होता. म्हणजे असे कोणती दोन राज्य आहेत? तर यामध्ये सर्वात सोपं उत्तर आहे पहा, उत्तर प्रदेश आणि बिहार ही जी दोन राज्य आहेत या राज्यांमधून महाराष्ट्रामध्ये जास्त लोकांचं स्थलांतरित होतं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या पर्वतरांगा महाराष्ट्राची कोकण आणि दख्खन पठारामध्ये विभागणी करतात? कोकण आणि दख्खन पठारामध्ये विभागणी करणारी महाराष्ट्राची पर्वतरांग कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर सह्याद्री पर्वतरांग जी आहे, कोणती? सह्याद्री पर्वतरांग. तर या पर्वतरांगेमुळे कोकण आणि दख्खन किंवा दख्खन पठार जे आहे यांची विभागणी झालेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या एकाच ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र तसेच खत कारखाना व तेल शुद्धीकरण केंद्र आहे? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण हे जे तीन व्हिडिओमध्ये दोनशे प्रश्न घेतलेले आहेत तर ह्या दोनशे पैकी जवळपास नाही म्हटलं तरी एकशे पन्नास ते एकशे चाळीस प्रश्न जे आहेत हे आपल्याला परीक्षेमध्ये नेहमी विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न या ठिकाणी काय विचारलाय की असं कोणतं ठिकाण आहे की त्या एकाच ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे? तर ते ठिकाण आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर तुर्भे या ठिकाणी ह्या तीनही गोष्टी एकाच ठिकाणी येतात. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या किनारपट्टीलगत सर्वात जास्त दलदलयुक्त वनांचं क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात सांगता येईल? हा प्रश्न आपल्याला जशास तसा विचारला होता वनरक्षक भरती दोन हजार तेवीस मध्ये. प्रश्न काय आहे परत एक वेळा पहा. महाराष्ट्राच्या किनारपट्टीलगत सर्वात जास्त दलदलयुक्त वनांचं क्षेत्र हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे जिल्हा असणार आहे रायगड जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? पहा, चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग जो आहे किंवा व्यवसाय जो आहे तो जास्त प्रमाणात चालतो असा कोणता जिल्हा आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये चामड्याच्या वस्तू किंवा चावड्या चामड्याचं उत्पादन जे आहे हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक यानंतरचा आहे, मुंबई हे शहर भारताची डॅश राजधानी मानली जाते. यावरती आपल्याला दोन प्रश्न मित्रांनो कधीही लक्षात ठेवा. मुंबई हे जे शहर आहे हे महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे, पण या ठिकाणी प्रश्न विचारला की भारताची कोणती राजधानी आहे, तर मुंबई शहर भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, यावर सुद्धा आपल्याला दोन प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न असा विचारला होता की देशातील पहिलं मातीचं धरण कोणतं आहे? तर लक्षात ठेवायचे गंगापूर हे जे आहे हे देशातील आपल्या पहिलं मातीचं धरण आहे. पण प्रश्न या ठिकाणी काय विचारलाय की गंगापूर धरण आहे पण ते आपल्या महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न विचारला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर नाशिक या जिल्ह्यामध्ये येतं पहा गंगापूर धरण. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भित्तिचित्रे डॅश म्हणून ओळखली जातात. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारी आदिवासी भित्तिचित्रे म्हणजे काय, भिंतीवर काढलेली जी चित्रे आहेत ती ओळखली जातात आणि यांना सर्वात सोपं नाव आहे पहा वारली. ऑप्शन तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीस मध्ये स्थापन करण्यात आला होता? प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, सातारा पोलीस भरती ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यावरचे प्रश्न विचारले जातील तर त्या जिल्हाविशेषमध्ये ते प्रश्न खूप इम्पॉर्टंट असतात. सातारा जिल्ह्यामधील पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीस मध्ये स्थापन करण्यात आला. त्याचं नाव काय होतं तर या कारखान्याचं नाव होतं ऑप्शन क्रमांक एक तर फलटण शुगर वर्क्स या नावानं एकोणीसशे तेहतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील पहिला साखर कारखाना जो आहे तो सुरू करण्यात आला होता. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला भारतातील संत्र्यांचे शहर, पहा संत्र्यांचे शहर त्यालाच आपण नारंगी शहर सुद्धा म्हणतो, तर ओळखलं जातं. आणि यापूर्वीच आपण हा प्रश्न घेतला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर नागपूर शहराला भारतातील संत्र्यांचे शहर म्हणून ओळखतात. यानंतरचा प्रश्न आहे, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणते पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात? उजनी धरण जलाशय जे आहे याच्या परिसरामध्ये आढळणारा पक्षी कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर रोहित नावाचा जो पक्षी आहे तर हा उजनी धरणाच्या जलाशयाच्या परिसरामध्ये जास्त प्रमाणात आढळतो. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, बाभूळ वृक्ष खालीलपैकी कोणत्या वनप्रकारात आढळतो? मित्रांनो, हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. बाबळाचं जे झाड असतं तर ते कोणत्या वनांच्या प्रकारामध्ये आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आर्द्र पानझडी वनामध्ये आढळतो पहा बाभूळ वृक्ष. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिली संत्री वायनरी नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? पहा, देशातील आपल्या पहिली संत्री वायनरी कोणत्या जिल्ह्यात असणार आहे? नागपूर या जिल्ह्यामध्ये. पण नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी ती प्रस्तावित आहे तर ते ठिकाण आहे पर्याय क्रमांक एक, तर सावरगाव या ठिकाणी देशातील आपल्या पहिली संत्री वायनरी जी आहे ही नागपूर जिल्ह्यात असून ही सावरगाव या ठिकाणी प्रस्तावित आहे. पर्याय एक आपलं उत्तर आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, काळवीट या प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहेकुरी हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? मित्रांनो यावरती आपल्याला दोन प्रश्न लक्षात ठेवा. सर्वात पहिला प्रश्न की देव देऊळगाव रेहेकुरी हे ठिकाण कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, तर ते आहे पहा काळवीट प्राण्यासाठी प्रसिद्ध. पण प्रश्न काय विचारलाय की ते कोणत्या तालुक्यात आहे, म्हणजे या ठिकाणी अजून आपल्याला दोन प्रश्न तयार होतील. सर्वात पहिला प्रश्न की ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आणि दुसरा प्रश्न की तो कोणत्या तालुक्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. तर सर्वात सोपं लक्षात ठेवा, तो तालुका कोणता आहे, तर तालुका आहे कर्जत तालुका. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्जत हे जे आहे हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो, तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये येतो कर्जत तालुका. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे? म्हणजे खालीलपैकी अशी कोणती नदी आहे की जी काही क्षेत्रामध्ये पुणे आणि सोलापूरची बॉर्डर आहे आणि पुणे आणि अहिल्यानगरची सुद्धा नैसर्गिक म्हणजे नॅचरल बॉर्डर आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जी भीमा नदी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, भीमा नदीवरती प्रश्न विचारले जातात. जी भीमा नदी आहे ही काही क्षेत्रामध्ये पुणे आणि सोलापूरची सुद्धा बॉर्डर आहे आणि पुणे आणि अहिल्यानगरची सुद्धा बॉर्डर आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भंडारा जिल्ह्यात आढळणारे अरण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जातात? पहा, भंडारा जिल्ह्यामध्ये आढळणारे अरण्य, तर याला सर्वात सोपा प्रश्न आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, तर आलापल्ली अरण्य म्हणून त्याला ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पालघर जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कधी झाली किंवा कोणत्या दिवशी झाली किंवा सरळ सरळ काय विचारले की केव्हा झाली पालघर जिल्ह्याची निर्मिती. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार चौदा मध्ये झालेली आहे, पण यामध्ये ऑप्शन आपल्याला दोन दिलेले आहेत दोन हजार चौदाचे, पण या प्रश्नाचं उत्तर आहे एक ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. तर मित्रांनो या प्रश्नामध्ये तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो की पालघर हा जो जिल्हा आहे हा कोणत्या जिल्ह्यामधून त्याचं विभाजन करण्यात आलेलं आहे? पहा, पालघर जिल्ह्याचं, आणि हे आपल्याला तुम्ही कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार सोळाच्या महाराष्ट्र वन अहवालानुसार महाराष्ट्रात किती टक्के वन आहेत? पहा, या ठिकाणी सुद्धा प्रश्न आहे, दोन हजार सोळाला जे महाराष्ट्र वन अहवाल झाला तर त्या अहवालानुसार आपल्या राज्यामध्ये किती टक्के वने आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर वीस पॉईंट झिरो एक टक्के, वीस पॉईंट झिरो एक पर्सेंट इतकी जी वनं आहेत ही आपल्या महाराष्ट्रात आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? पहा, सर्वात जास्त वनक्षेत्र असणारा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा सर्वात जास्त वनक्षेत्र असणारा जिल्हा आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग कोणता आहे? तुमच्यासाठी मित्रांनो एक प्रश्न आहे की कमेंट करून मला उत्तर द्यायचं आहे की महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग कोणता आहे, हे मला पण कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग, तर तो आहे ऑप्शन क्रमांक एक साखर उद्योग हा आपल्या राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग आहे. पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, टिपेश्वर वन्यजीवन अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर यवतमाळ हा जो जिल्हा आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे पहा टिपेश्वर वन्यजीवन अभयारण्य. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावाला काय म्हणतात? हा प्रश्न आपल्याला विचारला होता पहा चंद्रपूर पोलीस भरतीसाठी, आणि हाच प्रश्न आपल्याला विचारला होता एस आर पी एफ साठी सुद्धा, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पूर्व महाराष्ट्रामध्ये त्यांनी सरळ सरळ जिल्ह्याची नावं दिली आहेत, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये परंपरागत जलसिंचन तलाव केले जातात आणि त्याला मालगुजरी या नावानं ओळखतात. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एकमेव सागरी अभयारण्य क्षेत्रात मोडणाऱ्या सानिध्यात असणारा किल्ला कोणता आहे? पहा, सागरी अभयारण्य क्षेत्रात मोडणारा किल्ला कोणता आहे? आणि मित्रांनो हा प्रश्न आपल्याला आतापर्यंत विचारलेला नाही, पण आपण हा मुद्दाम घेतलेला आहे, कारण तो जो किल्ला आहे तो आहे सिंधुदुर्ग. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची वायव्य सीमा डॅश या नैसर्गिक सीमेने व्याप्त केलेली आहे. लक्षात ठेवा, म्हणजे खालीलपैकी अशी कोणती नदी आहे की त्या नदीने महाराष्ट्राची वायव्य सीमा जी आहे ती व्याप्त केलेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर नर्मदा नदी या नैसर्गिक सीमेने व्याप्त केलेली आहे महाराष्ट्राची वायव्य सीमा. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? पहा, विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून कोणतं ठिकाण ओळखलं जातं? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर बुलढाणा हा जिल्हा आहे किंवा बुलढाणा हे जे ठिकाण आहे या ठिकाणाला विदर्भाचं प्रवेशद्वार म्हणतात. आणि मित्रांनो आपण लवकरच एक अशी सिरीज सुरू करणार आहोत की जी सर्वात इम्पॉर्टंट असणार आहे, कारण त्यामध्ये आपण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि प्रत्येक जिल्ह्यावरची डीप असणारी माहिती आपण घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला पोलीस भरतीसाठी खूप महत्त्वाची ती ठरणार आहे. कारण यामध्ये आपण जवळपास एक ते दीड तासाचा एक एक व्हिडिओ घेतलेला आहे. म्हणजे जर आपण कधी एखाद्या जिल्ह्यासाठी जर फॉर्म भरला तर त्या जिल्ह्याची तुम्हाला विशेष माहिती असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण तो व्हिडिओची सिरीज सुरू करणार आहोत.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॅश शिखर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जाणारं शिखर कोणतं आहे आणि त्या शिखर म्हणजे ते जे शिखर आहे ते महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे की कळसुबाई हे जे आहे हे महाराष्ट्रातील आपल्याला सर्वात उंच शिखर आहे आणि याच शिखराला महाराष्ट्रातील एव्हरेस्ट या नावानं सुद्धा ओळखलं जातं. या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की जे कळसुबाई आहे त्याची लांब उंची जी आहे म्हणजे ते किती उंच आहे ते मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. आणि त्यासोबतच अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो की कळसुबाई हे जे शिखर आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे हे देखील आपण कमेंट करून सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, भंडारदरा गावाजवळ बांधण्यात आलेला विल्सन बंधारा किंवा त्याच बंधाऱ्याला भंडारदरा धरण या नावानं ओळखलं जातं, तर डॅश या दोन टेकड्यांच्या दरम्यान पसरलेला आहे. सर्वात पहिलं की याचं कन्फ्युजन दूर करा. या ठिकाणी विल्सन बंधारा आणि भंडारदरा धरण तर या दोघांचंही नाव एकच आहे. विल्सन बंधाऱ्यालाच भंडारदरा धरण म्हणतात. आणि हे जे धरण आहे हे कोणत्या दोन टेकड्यांच्या दरम्यान पसरलेलं आहे? तर हे पसरलेलं आहे कळसुबाई आणि बालेश्वर या दोन टेकड्याच्या दरम्यान. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, यावरती एक प्रश्न विचारला होता की विल्सन बंधाऱ्याचं नवीन नाव काय आहे? तर लक्षात ठेवा, त्याला भंडारदरा धरण असं म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील असे कोणते शहर आहे ज्याला सरोवरांचे शहर म्हणून ओळखलं जातं? सरोवरांचे शहर म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जे ठाणे शहर आहे, ठाणे शहराला सरोवरांचं शहर म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गोमित, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळून येतात? या ठिकाणी काही आपल्याला अनुसूचित जमाती दिलेल्या आहेत, यामध्ये गोमित आहे, पारधी आहे आणि भिल्ल आहे. तर ह्या अनुसूचित जमाती कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर धुळे या जिल्ह्यामध्ये आढळणाऱ्या अनुसूचित जमाती ज्या आहेत यामध्ये गोमित आहे, पारधी आहे आणि भिल्ल सुद्धा आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये गडगडाटी वादळे ही मान्सून पूर्व काळामध्ये आणि नैऋत्य मान्सूनच्या सुरुवातीच्या काळात डॅश या महिन्यामध्ये जास्त येतात. म्हणजे सरळ सरळ प्रश्न काय विचारला आपल्याला की महाराष्ट्रामध्ये जे गडगडाटी वादळे म्हणजे मोठमोठी जे वादळे येतात ढगं गरजून, तर ही मान्सून पूर्व काळात येतात आणि नैऋत्य मान्सूनच्या सुरुवातीच्या काळात येतात, तर ही कोणत्या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात असतात? तर ही जी आहेत ही मे मे आणि जून या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात येतात. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी स्थापन केलेल्या कुष्ठरोग्यांसाठीच्या आश्रमाचे नाव काय आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता. यामध्ये आपल्याला विचारलं जातं पहा बाबा आमटे आणि दुसरा प्रश्न विचारला जातो डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी स्थापन केलेलं कुष्ठरोग्यांच्या आश्रमाचं एक नाव काय होतं?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर तपोवन हे जे आहे हे डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी कुष्ठरोग्यांसाठी स्थापन केलेलं आश्रम आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात महिला विकासासाठी तळमळीने कार्य करणाऱ्या सेवाभावी व्यक्ती व संस्था यांना कोणता पुरस्कार दिला जातो? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला पुरस्काराचं स्वरूप दिलेलं आहे. पुरस्कार का दिला जातो? तर महाराष्ट्रात महिला विकासासाठी तळमळीने कार्य करणारे जेवढे काही सेवाभावी व्यक्ती आणि जेवढ्या काही संस्था आहेत तर त्या संस्थांना कोणता पुरस्कार दिला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. तर अहिल्याबाई होळकर हा जो पुरस्कार आहे हा दिला जातो की महाराष्ट्रामधील जेवढ्या काही आपल्या संस्था आहेत किंवा जे काही मोठमोठे व्यक्ती आहेत जे महिला विकासासाठी काम करतात त्यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार दिला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पैनगंगा, वर्धा व वैनगंगा नद्यांच्या संगमानंतर तयार होणाऱ्या सामायिक नदी प्रवाहाला काय म्हणतात? या ठिकाणी तीन नद्यांचा समूह दिलेला आहे. सर्वात पहिली कोणती आहे? पैनगंगा. दुसरी कोणती दिलेली आहे? वर्धा नदी. आणि तिस आणि तिसरी नदी आहे पहा वैनगंगा. तर काय विचारले की या नद्यांच्या संगमानंतर म्हणजे ह्या तीनही नद्या ज्या ठिकाणी एकत्रित होतात आणि त्यानंतर होणारी जी सामायिक नदी आहे त्या सामायिक नदीला काय नाव देण्यात आलेलं आहे? तर ती सामायिक नदी जी आहे ही प्राणहिता या नावाने ओळखली जाते. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पूर्व सह्याद्रीची सरासरी उंची सुमारे डॅश एवढी आहे. पूर्व सह्याद्री सॉरी सह्याद्री पर्वताची सरासरी उंची आपल्याला विचारलेली आहे आणि सरासरी उंची किती आहे याची? नऊशे मीटर ही जी उंची आहे ही सरासरी उंचीमध्ये येते पर्वत सह्याद्री पर्वताची. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरातून डॅश खनिज जपानला निर्यात केले जाते. प्रश्न काय विचारलाय की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे रेड्डी बंदर आहे तर त्या बंदरावरून कोणतं खनिज जे आहे हे जपानला निर्यात केलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जे लोह आहे. तर लोह हे मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदर जे आहे त्या ठिकाणाहून जपानला निर्यात केलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या किनाऱ्याचा प्रकार कोकणामध्ये आढळतो? किनाऱ्याचा प्रकार जो आहे तो कोकणामध्ये आढळणारा जो आहे तर त्याला जास्त प्रमाणामध्ये रिया हा जो प्रकार आहे हा कोकणामध्ये असतो. पर्याय एक उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॅश ही महाराष्ट्राची राजधानी असून डॅश ही उपराजधानी आहे. म्हणजे सरळ सरळ आपल्याला दोन प्रश्न विचारले आहेत, महाराष्ट्राची राजधानी आणि महाराष्ट्राची उपराजधानी. तर सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक एक, तर महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी किती ज्योतिर्लिंग स्थित आहेत? पहा, बारा ज्योतिर्लिंग जे आहेत पूर्ण भारतात, त्यापैकी महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? तर बारापैकी लक्षात ठेवा पर्याय क्रमांक दोन, तर पाच ज्योतिर्लिंग जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये येतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे पन्नास प्रश्न. आपल्याला पन्नास पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली असेच व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि या व्हिडिओची जर पी डी एफ मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Naukri Insider या नावानं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला पी डी एफ फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.